चाफळ भागात लंपी रोगाचा शिरकाव. चाफळ भागात लंपी रोगाने शिरकाव केल्यामुळे शेतकरी वर्गात घबराट झाली आहे. चाफळ विभागातील चाहूरवाडी येथील शेतकरी श्री अमोल आनंदा कोसमकर व श्री मारुती आबा पवार यांच्या बैलास गेल्या 10 दिवसापासून लंपी रोगाची लक्षणे दिसून येत आहेत. चाफळ भागात बहुतांश लोक ही शेतकरी आहेत. शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसाय करत आहेत. अगोदरच पावसामुळे शेतीची कामे अपुरी झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे आणि आता जनावरांना लंपी रोगाची लक्षणे दिसून येण्यामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. चाफळ भागासाठी चाफळ येथे पशुसंवर्धन विभाग असून देखील याची दखल घेतली जात नाही. तरी पशुधन वाचण्यासाठी संबंधित प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी अमोल कोसमकर यांनी केली आहे. पंचनामा न्यूजसाठी चाफळ प्रतिनिधी विक्रम महिपाल.
नमस्कार, मी अमोल आनंदा कोसमकर, राहणार चाहूरवाडी, नाणेगाव खुर्द. आमच्या बैलाला लंपी हा आजार झालेला आहे. तर आमच्या वाडीत 3-4 बैल लंपी आजारानं आजारी आहेत. तरी चाफळचे पशुवैद्यकीय डॉक्टर कोण आहेत ते अजून आमच्यापर्यंत पोचले नाहीत. गेले 15 दिवस झालं हा आजार आमच्या वाडीत अजूनही चालूच आहे.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.